नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझी होशील का च्या समोरच्या भागात तुमचे स्वागत आहे आणि तुम्हाला सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तिने अलगदपणे डोळे उघडले आणि डोळ्यांसमोर अंधुक अंधुक चेहरा जो दिसत होता तो आता स्पष्ट दिसू लागला. आत्ता समोरचा चेहरा बघून तिचे डोळेच मोठे झाले होते. अजूनही ती मागे थोडी वाकलेल्या स्थितीतच होती. तिला पकडणारा अजून दुसरा कोणी नाही तर कबीर होता. त्याचा चेहरा काळजीने भरलेला होता. दोघे एकमेकांच्या डोळ्यात आरपार बघत होते. त्यावेळी दोघांना कसं एक्सप्रेस व्हावं काहीच कळत नव्हतं. दोघेजण एकमेकांना बघण्यात गुंग होऊन गेले होते. पुन्हा अशी भेट होईल दोघांनी स्वप्नातसुद्धा इमॅजिन केलं नव्हतं. त्याने अलगद तिच्या कमरेवरचा हात वर सरकवत पाठीवर आणत तिला उभं केलं. त्या छोट्याशा हरकतीमुळे तिचा पाठीचा कणा एकदम ताठ झाला. पूर्ण अंगाला मुंग्या येऊ लागल्या. कावरीबावरी झालेली नजर अजूनच विचलित झाली. त्याचा स्पर्श पूर्ण मनावर अधिराज्य गाजवू लागले होते. श्वासांची गती वाढत चालली होती आणि इकडे तिला आपल्या समोर आणि इतक्या जवळ बघून तो श्वास घ्यायचा थांबलेला होता. कानांना फक्त तिच्या हृदयाची धडधड आणि तिचे उष्ण श्वास त्याच्या चेहऱ्यावर आदळत होते. दोघांच्या चेहऱ्यांमध्ये फक्त एक फुटाचं अंतर होतं. तिला आपल्या समोर बघून ओठांवरची जी अधीरतेची स्माईल पसरलेली होती ती अधिकच वाढलेली होती. पण ती इतक्या जवळ असल्याने तरीही तिचा जो सुगंध तो इतक्या दिवस अनुभवत होता तो सुगंध त्याला जाणवत नव्हता. म्हणून हळूहळू भुवया जुळू लागल्या होत्या. तो तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण करून विचार करू लागला आणि त्याला कळलं की तिच्यात नेमकं काय मिसिंग आहे. दरवेळी त्याच्यासमोर येताच तिच्या केसांत जो मोगरा माळलेला होता, तिच्या चेहऱ्याचा निखार त्या मोगऱ्याच्या गजराने खूपच वेगळाच जाणवत होता. किती छोटीशी गोष्ट होती आणि तीही त्याने नोटीस केली होती. अजूनही त्याचे दोन्ही हात तिच्या पाठीवर होते म्हणून ती स्तब्ध होऊन भेदरलेल्या नजरेने त्याच्या डोळ्यात बघत होती. तिला इकडे जावे का तिकडे जावे काहीच कळत नव्हतं. पूर्ण जग तिथेच थांबले होते. घाबरून पायच तिचा हलत नव्हता. कानावर आवाज पडला तसं कबीर भानावर येत गोंधळून तिच्याकडे एक नजर बघून आजूबाजूला नजर फिरवून बघू लागला. इतका वेळ त्याने श्वास घेतला नव्हता हे जाणवताच त्याने दीर्घ श्वास घेतला. अवंतीची सुद्धा नजर फिरली आणि खाली पडलेल्या तिच्या मोबाईलवर पडली. मोबाईल व्हायब्रेट होऊन गाणं वाजत होतं. तो त्या मोबाईलच्या रिंगटोनला गोंधळलेल्या नजरेने बघू लागला. आत्ता बिझनेसमॅन्स क्लास लोकांबरोबर राहत होता. रिंगटोनचा आवाज खूपच सॉफ्ट आणि नाजूक होता. जास्त वेळ लोकांचे मोबाईल व्हायब्रेट मोडवरच असायचे. त्याचाही जास्त करून व्हायब्रेटवरच असायचा आणि रिंगटोन तर त्याची क्लासी होती. पण अवंतीच्या मोबाईलची रिंगटोन त्याने पहिल्यांदाच ऐकली होती म्हणून त्याचे डोळे आश्चर्याने ताठ झाले होते. असं वाटलं एक क्षण कुठल्यातरी तो मंदिरात भजन ऐकत आहे. त्याचा थोडासा हात वर सरकला आणि तिच्या ड्रेसच्या चेनवर त्याचं बोट लागलं. त्याने चकित होत पटकन मान फिरवत तिच्याकडे पाहिलं. ती रागाने त्याच्याकडे बघू लागली. अजूनही आपले हात तिच्या पाठीवर आहे हे लक्षात येताच त्याने पटकन आपले हात बाजूला केले आणि एक पाऊल तिच्यापासून मागे झाला.
I am sorry, I am sorry. तू ठीक आहे ना? तो गोंधळलेल्या नजरेने दोन पाऊल तिच्यापासून क्रॉस होत मागे पडलेला तिचा मोबाईल उचलत म्हणाला. मला काय धाड भरली? स्वतःच्याच घरात एवढ्या जोरात पळत येत होता जसं काय तुमच्या घरात चोर घुसलेत का? तिने त्याच्या हातातून रागाने मोबाईल हिसकावून घेत चिडून म्हणाली. तो भुवया आकसून हसू लागला. तिची भाषा आणि ती दोन्ही मिस करत होता हे त्याच्या मनाला उमजलं होतं. घरात तर नाही पण त्याच्या हृदयात चोर घुसला होता. त्याचं काळीज तिनेच चोरलं होतं. ओ हे बघा, तुमच्यामुळे माझा मोबाईल फुटला. ती त्याला दाखवत चिडत म्हणाली. त्याचं लक्ष तिच्या मोबाईलकडे गेलं आणि मोबाईलची स्क्रीन फुटली होती. स्क्रीन डॅमेज झालेली नाहीये, वरचा स्क्रीन गार्ड खराब झालेला आहे. तो तिच्या मोबाईलला बघत म्हणाला. म्हणजे? ती न समजून एकदा त्या मोबाईलला बघत त्याच्याकडे बघू लागली. ऋषीने तिच्या बर्थडेला मोबाईल म्हणून गिफ्ट दिला होता तो मोबाईल घेऊन आली होती आणि जुना मोबाईल घरीच ठेवला होता त्याच्या आईसाठी. पण मोबाईल कधी वापरलाच नव्हता. 4-5 वर्ष झाली. रफ अँड तिचा लोकल ब्रँडचा मोबाईल ती वापरत होती. तिच्या हातातून किती वेळा तरी पडला होता पण कधीच त्याची स्क्रीन फुटलेली नव्हती आणि हा मोबाईल एका दिवसात त्याचं काम करून मोकळा झाला होता. त्याने अलगद मोबाईलवरचं स्क्रीन गार्ड काढलं तशी ती आश्चर्याने मोबाईलला बघू लागली. ओठावर लगेच हलकं हसू पसरलं. हा प्रकार तिला माहितीच नव्हता. मोबाईल, कॉम्प्युटर, लॅपटॉप अशा गोष्टींचा जास्त नाद नव्हता म्हणून त्याच्यात जास्त ती लक्षसुद्धा घालत नव्हती. कामापुरतंच फक्त यूज करायचं इतकंच माहीत होतं. आत्तापर्यंत बावरलेली होती, थोड्या वेळापूर्वी चिडलेली होती. पण आत्ता तिच्या ओठांवरचं हसू बघून त्याच्याही मनाला थंडक पडली होती. पुन्हा तिचा मोबाईल वाजला. हां आबा बोला, आवाज येत आहे ना? ती खुश होतच कॉल रिसीव्ह करतच त्याच्यापासून क्रॉस होत बाहेरच्या दिशेने निघाली. तो दारातून थोडासा मागे जात तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघू लागला. अजूनही तिला बघण्याचा मोह कमी होत नव्हता. मेनडोअरपासून जो फाउंटेन दिसत होता तिथे जाऊन उभी राहत फोनवर बोलत होती. त्या फाउंटेनचे पाणी उडत होतं. त्याला बघत चेहऱ्यावर निरागस हसू पसरलं होतं. त्याचे थेंब तिच्या चेहऱ्यावर पडताच डोळे आकसून घेत मध्येच बोलताना खुदकन हसत होती. तो तिचे अल्लड नखरे बघून गालातल्या गालात हसत नकारार्थी मान हलवत त्याच्या रूमच्या दिशेने निघाला. मनातून एक्सायटेड झाला होता. घरी येण्याची ओढ आजपर्यंत त्याला कधीच इतकी जाणवली नव्हती तेवढी आज त्याला जाणवलेली होती. तिच्याशी अजून खूप बोलायचं होतं पण सध्या तरी त्याला खूप संयमाने घ्यावे लागणार होतं. ती फोनवर बोलून घरात आली आणि त्या आरशासारख्या चमकणाऱ्या पूर्ण घराला निहाळू लागली. पूर्णपणे तिला भूलभुलैया वाटत होता. आत्ता तिला लक्षात येत नव्हतं की ती कुठल्या गेस्ट रूममधून बाहेर आली म्हणून हळूहळू पावलं टाकत लिव्हिंग एरियापर्यंत ती आली. इकडे तिकडे भटकण्यापेक्षा तिथे बसलेलंच बरं असं तिला वाटलं म्हणून तिने एक सिंगल चेअर पकडली आणि बसून राहिली. पण मन उगाच घाबरल्यासारखं होत होतं. हृदयाची धडधड तिला स्वतःला ऐकू येत होती.
आत्तापर्यंत ती स्वतःच्याच धुंदीत असल्यामुळे दडपण आलं होतं. पण जसं जसं कबीर या घरात आहे हे तिच्या मनाला कळत होतं तेव्हापासून फक्त हृदय जोरजोरात धडधड करत होतं. त्याचा स्पर्श अजूनही तिच्या पाठीला जाणवत होता. मन त्याच्या चेहऱ्यावरचा तेज इतक्या जवळून पाहिल्यामुळे उगाच पोटात गुदगुल्या होत होत्या. मॅडम, तुम्हाला काही हवं आहे का? राधा तिला एकटीला बघून तिच्याजवळ येत म्हणाली. संध्याकाळचे 6 वाजले होते. आता चहाची तलब झाली होती. पण ऑर्डर द्यायची सवय नव्हती म्हणून तिला सांगू की नको म्हणून विचारात पडली होती. कॉफी. पायऱ्यांवरून आवाज आला म्हणून राधा आणि अवंतीची नजरसुद्धा जिन्यावर गेली. कबीर पायऱ्यांवरून खाली येत मोबाईल चेक करत होता. नुकताच बाथ घेतल्यामुळे त्याचा फ्रेशनेस पूर्ण आजूबाजूला जाणवत होता. ती एकटक त्यालाच बघू लागली. हिरोपेक्षा कमी दिसत नव्हता. मगाशी त्याच्या अंगावर सूट होता आणि आत्ता नॉर्मल कम्फर्टेबल कपडे होते. तरीही त्या कपड्यात डॅशिंग दिसत होता. त्याचं रुबाबात चालणं, हलकेच बोट मोबाईलमध्ये गिरवणं सगळं काही मनाला भावत होतं. तो दोन पायऱ्या सोडून खालच्या पायरीवर जंप करत आला. एक सेकंद तिला धडकी भरली. तो पडेल का याची भीती लगेच तिच्या चेहऱ्यावर दाटून आली होती. तिला ह्या आरशासारख्या चमकणाऱ्या फरशांची थोडीशी भीतीच वाटली होती. पण तो चालत येत होता म्हणून थोडं बरं वाटलं. तिने दीर्घ श्वास घेत आवंढ्या गिळत त्यालाच बघू लागली. आत्ता तो मोबाईलमधून नजर टाकत समोर तिच्याकडे बघू लागला तशी ती नीट बसून ओढणी नीट सावरून इकडेतिकडे बघू लागली. दादा, 2 मिनिटमध्ये तुमची कॉफी आणून देते. राधा चेहऱ्यावर हास्यस्मित ठेवत म्हणाली. त्याने गालात हसून मान किंचित हलवत तिच्या समोरच असलेल्या सोफ्यावर येऊन बसला. ती सिंगल सोफ्याच्या चेअरवर बसली होती आणि तो शेजारच्या मोठ्या सोफ्यावर बसलेला होता. दोघांच्यामध्ये खूपच अंतर कमी असल्याचं तिला फील झालं. त्यामुळे आतून बावरून गेली होती. श्वास घेताना भीती वाटत होती. मॅडम. राधाचा आवाज आला तसं तिने दचकून मान वर करून तिच्याकडे प्रश्नार्थी नजरेने बघितलं. तुम्ही चहा घेणार का कॉफी घेणार? तिने पुन्हा आग्रह करत शांत आवाजात विचारलं. ते, मला काही पण चालेल. अवंती कसणूक हसत हळू आवाजात म्हणाली. तो समोर बसल्याने घसा कोरडा पडला होता. सांगायलासुद्धा तिला लाज वाटत होती. सध्या ती खूप ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये फसलेली आहे असे तिला स्वतःलाच जाणून येत होते. लगेच मनावर दडपण आलं होतं. काही पण कसे चालेल? तुला जे आवडतं ते सांग. कबीर तिचा चेहरा निहाळत शांतपणे म्हणाला तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. वेट, तुला जास्त चहाची सवय असेल ना? मावशी, तिच्यासाठी चहा करा. कबीरनेच तिच्या मनातलं ओळखून उत्तर दिलं. ओके. राधा बोलून तिथून किचनच्या दिशेने गेली. आत्ता त्या एवढ्या मोठ्या लिव्हिंग एरियामध्ये दोघेच होते. सगळीकडे शांतता होती. तिने हळूच तिरक्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं तर तो सोफ्याला रेलून बसत एक पाय दुसऱ्या गुडघ्यावर फोल्ड करून पायाचा पंजा हलकेच हलवत फोनमध्ये बघत होता. ती हातांचा चाळा करत स्वतःच्याच मनावरचा ताण कमी करण्याचा प्रयत्न करत होती. हाताने पायाला मुंग्या का येताहेत तिचं तिलाच कळत नव्हते. तिचं लक्ष समोरच्या मॅगझिनकडे गेलं आणि तिने पटकन ते उचलून उघडलं. पण त्या मॅगझिनमध्ये काय लिहिलं आहे ते डोळ्यांसमोर दिसतच नव्हते. इतकी घाबरून गेली होती. कोणी असं दोघांना एकत्र पाहिलं तर काय विचार करतील हा विचार तिच्या मनात आला तसं चटकन तिने मॅगझिन खाली घेतलं. ओ ऐका. तिचा थोडा टेन्शन आणि चिडका आवाज कानावर पडला तसा त्याचा पायाचा पंजा त्याने हलवायचा बंद केला आणि तिच्याकडे प्रश्नार्थी नजरेने बघू लागला. ते मला गेस्ट रूम कुठल्या दिशेला आहे सांगता का? तिने हातातलं मॅगझिन टीपॉयवर शिस्तीत ठेवलं आणि उभी राहत म्हणाली. This way. त्याने मागे वळून हाताने इशारा करत सांगितलं. ती श्वास घेतच त्या दिशेने थोडी पळतच गेली अन तो मागे वळून तिलाच बघून गालातल्या गालात हसू लागला. तो आल्यापासून तिला दडपण आलं होतं. डोकं सुन्न झालं होतं. अर्धा तास तिला तिथे बसवलं जात नव्हतं आणि महिनाभर कसं एका घरात राहणार याचंच टेन्शन आलं होतं. एकदाची तिला रूम सापडली. ती थोडी फास्टच रूममध्ये घुसली. अचानक आल्यामुळे हेमा आणि तिच्यासोबत जी नर्स होती ती गडबडून तिच्याकडे बघू लागली. नर्सच्या आधाराने हेमा बसायचा प्रयत्न करत होती. काय झालं, कुठे गेली होती? हेमा तिच्याकडे बघत म्हणाली. मी फोनवर बोलत बाहेर गेले होते आणि ह्या रूमचा रस्ताच विसरून गेले. एवढे मोठे घर आहे आणि त्यात एवढी वळणं का आहेत? कुठे जाऊ काहीच कळलं नाही म्हणून हॉलमध्येच बसले. ती वैतागून टेबलवरचा ग्लास तोंडाला लावत म्हणाली. कबीरला बघून फक्त घसाच कोरडा पडत होता त्यामुळे खूप तहान लागली होती. नर्स आणि हेमा तिच्याकडे बघून हलक्या हसल्या. चल बाहेर कॉफी पिऊ. हेमा बोलली अन नर्स मागून तिची व्हीलचेअर पुढे ढकलू लागली. तू काय अशी बाहेर जाणार? अवंती डोळे मोठे करून हेमाला वरखाली निहाळत म्हणाली. हेमा गोंधळून न समजल्यासारखं तिच्याकडे बघू लागली. अगं बाहेर तुझा दीर बसला आहे, त्याच्यासमोर तू हाफ पॅन्टवर जाणार का? फुल पॅन्ट घाल की, कसलं वाटतं ते? दाजीसमोर ठीक आहे पण घरात नोकर फिरतात, तुझा दीर आहे, काहीतरी वाटू दे. लागलं तरी फॅशन कशी सुचते गं तुला? अवंती तिच्या उघड्या मांड्यांना बघून वैतागून म्हणाली. आधीपासूनच सवय होती, जे मनात आलं अन ते बोलून मोकळी. तिच्या बोलण्याने नर्स आणि हेमाचे डोळेच बाहेर यायचे बाकी होते. अगं तू कुठल्या जमान्यात राहतेस? ते खेड्यातल्या गोष्टी खेड्यातच ठेव, इथे काढू नकोस. माझं डोकं फिरवू नको, चल बाहेर. हेमा चिडून वैतागून म्हणाली. खरंच चांगलं सांगितलेलं ह्या लोकांना कळतच नाही. मला काय करायचं, कशी का नाचेना. अवंती बडबड करत तिच्या मागे निघाली. तर आपली अवंती आहे खेड्यातली आणि हे सगळे झाले शहरातले अमीर लोक. तर त्यांच्यामध्ये राहताना तिला थोडं अवघडल्यासारखं होईल. तर आपल्याला येणाऱ्या काही भागात कळेलच की अवंती कशी हळूहळू त्यांच्यामध्ये मिक्स होईल आणि कशी अवंती हळूहळू कबीरच्या प्रेमात पडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.